नमस्कार. महानगरपालिकेचा निवडणुकीचा निकाल आपण सर्वांनी पाहिला. तुम्हाला आम्हाला अनपेक्षित असा निकाल लागला की लावला हे सर्वांनाच माहिती आहे. सामदाम दंडभेद याचा वापर करून मुंबई ताब्यात घ्यायची हे बी जे पीचं स्वप्न होतं आणि हे स्वप्न साकार केलं आपल्या the great Shinde साहेबांनी. पण बी जे पीच्या या विजयाचा आनंद महाराष्ट्रात बघायला मिळाला नाही, तर तो थोडासा दूर म्हणजे यू पी बिहारमध्ये, गुजरातमध्ये याचा आपल्याला आनंद उत्सव साजरा करताना दिसला. का? तर याचं उत्तर आपल्याला थोड्या दिवसामध्ये समजून जाणार. स्वतःला जे शिवसेना समजतात असे आपले शिंदे साहेब यांना फक्त माझा एकच प्रश्न आहे किंवा एकच सांगेल, गेली पंचवीस वर्ष मुंबई हे शिवसेनेचा, बाळासाहेबांचा अभेद्य गड होता, बालेकिल्ला होता आणि आज तुम्ही तोच बालेकिल्ला बी जे पीच्या हातात आंदण म्हणून दिले. शिंदे साहेब, आज फक्त तुम्ही एकटेच जिंकलात, पण तुम्ही मराठी माणसाला हरवलं. काही जण म्हणतात ठाकरे हरले, त्यावर असं म्हणेल की पुढील पाच वर्ष थांबा, तुम्हाला समजेल की नक्की मुंबईमध्ये कोण हरले. ठाकरे का हरले याचं उत्तर कोणालाही माहिती नाही आहे, कारण सोशल मीडियापासून मराठी लोकांच्या मनामध्ये फक्त ठाकरेच होते. या सर्वांवर प्रतिक्रिया म्हणून राज ठाकरेंची आज एक पोस्ट वाचली. राज ठाकरे ट्विट करतात, सस्नेह जय महाराष्ट्र. सर्वप्रथम महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेच्या निवडून आलेल्या सर्व नगरसेवकांचं मनापासून अभिनंदन. यावेळची निवडणूक ही सोपी नव्हती. अचाट धनशक्ती, सत्तेची शक्ती विरुद्ध शिवशक्ती अशी लढाई होती. पण अशा लढाईत सुद्धा दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी उत्तम झुंज दिली, त्याबद्दल त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला यावेळेस अपेक्षित यश मिळालं नसलं याचं दुःख आहे, पण म्हणून खचून जाणाऱ्यातले आपण नाही. आपले जे नगरसेवक निवडणूक आलेत ते तिथल्या तिथल्या सत्ताधाऱ्यांना पुरून उरतील आणि मराठी माणसाच्या विरोधात काही होत आहे असं दिसलं तर त्या सत्ताधाऱ्यांना जेरीस आणतील हे नक्की. आपली लढाई मराठी माणसाची, मराठी भाषेची, मराठी अस्मितेसाठीच्या आणि समृद्ध महामार महाराष्ट्रासाठीची लढाई आहे. ही लढाई हेच आपलं अस्तित्व आहे. अशा लढाया या दीर्घकालीन असतात याचं भान तुम्हाला सगळ्यांना आहे. बाकी काय चुकलं, काय राहून गेलं, काय कमी पडलं आणि काय करावं लागेल याचं विश्लेषण आणि कृती आपण सगळेच मिळून करू. मला खरं तर हे सांगायची गरज नाही, पण तरीही सांगतो, एम एम आर परिसरात असो की एकूणच राज्यात मराठी माणसाला नागवण्याची एकही संधी सत्ताधारी आणि त्यांच्या आश्रयाला गेलेले सोडणार नाहीत. त्यामुळे आपल्या मराठी माणसाच्या पाठीशी आपल्याला ठाम उभं राहायचं आहे. निवडणुका येतील जातील, पण आपला श्वास हा मराठी आहे हे विसरायचं नाही. लवकरच भेटूया, पुन्हा कामाला लागूया, नव्याने आपला पक्ष आणि संघटना उभारूया. आपला नम्र राज ठाकरे. गेली अठरा ते एकोणीस वर्ष हा माणूस तेच मुद्दे घेऊन आहे, मराठी माणूस आणि मराठी भाषा. आणि आज निवडणुका संपल्यानंतर सुद्धा त्या माणसानं तेच ट्विट केलं जो त्याचा स्टँड आहे पहिल्यापासून, मराठीचा मुद्दा.